तर साईमय सकाळ मंडळी, पालखी निघाली आहे. सकाळचे वाजले 5:45. आजचा पाचवा दिवस. पालखी निघाली, आम्ही पण निघू आता. कुत्रे कसे झोपले. थंडी किती वाजते बघा त्यांना. साईमय सकाळ, आजचा पाचवा दिवस. चला, आजच्या दिवशीचा पदयात्रा कंटिन्यू करूया. ओम साईराम. तोंडातून वाफा किती येतात. थंडी आहे, लोक पण आहेत थोडे. शिर्डी रोड लागेल आपल्याला. समोर धोका बघा किती आहेत. हा, आपली निशाणी पुढे चालली आहे. हा समृद्धी हायवे. समृद्धी हायवे बघा. बसनी, ट्रॅव्हल्सनी मी इकडनं गेलेलो जेव्हा आम्ही ग्रुपने गेलेलो. हाच तो रस्ता आहे शिर्डीला जायला. आणि आता त्याच्यावरून चाललोय चालत पायी शिर्डीला. तर वरून बघूया आपण कसं दिसतं समृद्धी. रामाची सुंदर मूर्ती. सूर्य आता दिसतोय. डोंगर, हा डोंगर होता, डोंगराच्या त्या साईडला होता. आता सूर्य आता कुठे दिसतोय? अरे, पालखी पाठी आहे, निशाणी पुढे.
आता पहिला हॉल्ट कधी येतो ते आपण बघूया. इकडे जाऊन थांबू, नाश्ता काय ते बघूया. आजच्या पाचव्या दिवसाच्या पहिल्या हॉल्टला आता पोचलो आहे नाश्त्यासाठी. हॉटेल सावी. पालखी इथे ठेवले. सावी.
एक कांदा लिंबू कुछ.
500 रुपये भरा तो.
लिंबू लाना, लिंबू नहीं है. लिंबू
सब अपने पैसे खर्च.
नाश्त्याला मिसळ पाव.
बैठ जाए पत्र.
राजाबाई.
ए बबल्या, इधर धूप में रहे, ठंडी हो तो.
दुपारच्या हॉलला आम्ही आता आलेलो आहे. अर्धा तासात होता नाश्त्याच्या हॉलपासून. आता इथे विश्रांती घेऊन जेवून निघू. मग तो लांबचा पल्ला आहे, त्याला आता जाऊया आणि आराम करू. इथे पालखी थांबले. पाचव्या दिवशीच्या सेकंड हॉलला आपण आता थांबलो 2 तासाच्या पदयात्रेनंतर. या हॉलला पालखी आतमध्ये आहे. जाऊन बघूया आणि तिथून पुढचा प्रवास आपल्या तिसऱ्या हॉलवर असणार आहे.
चहा पितोय. तू काय आणलंस मग आता?
अरे तेरा हाथ कड़ा लग गया तेरा. वो पिनता रे कड़ा बिड़ा मत पहना कर.
चांगल्या मनाने गेल्यावर
बाबा की.
बघ बघ बघ.
तो आवाज पूर्ण करू.
तनिषा, टॉर्च फेकेन शेतामध्ये.
दिवसाच्या शेवटच्या हॉलला आपण आता पोहोचलो आहे. इथे आपापल्या बाग्या काढा. इकडं आमचा आजचा स्टे. जेवण जेवण विश्रांती करून उद्या सहाव्या दिवशी आम्ही इकडनं निघू. तर जेवण झालं आणि ते झोपेची तयारी पण झालेली आहे. आपण पण झोपू आता.
तर साईमय रात्र मंडळी. आता दिवस पाचवा हा संपला आहे. आता उद्या सहाव्या दिवशी आपण भेटू. सगळे झोपले तिकडे. आणि मोबाईल आहे. अरे चांद, आम्ही चंद्राच्या खाली झोपलोय. आता भेटू उद्या सकाळी. साईमय रात्र. Good night.